नमस्कार, हा जन्म पुन्हा नाही, आयुष्य एक सुंदर संधी आहे, जगून घ्या. आज आपण पाहणार आहोत गरमागरम खाण्यासाठी तयार अशी पूरण पोळी. चला तर पाहूया. यासाठी हरभरा डाळ, गूळ, बडीशोप, सुंठ, विलायची याची पावडर. हरभरा डाळ कुकरमध्ये उकडून घ्या. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये हरभरा डाळ छानशी उकडते. उकडून तयार झाल्यानंतरनं तिच्यातलं पाणी आमटीसाठी बाजूला ठेवून फक्त डाळ कढईमध्ये घालून ती परतून घ्या. त्यामध्ये पाणी राहून देऊ नका, ते पाणी आमटीसाठी वापरता येते. त्या डाळीमध्ये आपण मगाशी तयार केलेली पूड आणि बारीक किसून गूळ त्यात घाला. तो गूळ चांगला विरघळून हे मिश्रण चांगलं परतून घ्या. नंतर ते चाळणीमध्ये वाटून घ्या. हे तयार झालेले चाळणीतील पुरण तयार आहे आपले. हे पुरण चपातीसाठी तयार केलेली कणिक, त्या कणकेमध्ये हे पुरण वाटीच्या आकारात असे गोल करून त्यामध्ये हे पुरण भरूयात. अशा पद्धतीने वाटीसारखी गोल कणिक केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पुरण घालून ते बंद करून घ्यायचे. नंतर थोडंसं पीठ लावून ही पोळी छानशी लाटून घ्या. तयार आहे आपली लाटलेली पोळी. आता गरम गरम पोळी तव्यावरती छान तूप घालून भाजून घ्या. अशी सुंदर अशी फुगलेली पूरण पोळी आपली तयार आहे. नैवेद्याचे ताट तयार आहे. कशी वाटली ही पूरण पोळी नक्की सांगा. Thank you. Please like, subscribe. धन्यवाद. जय हिंद.